संत निवृत्तीनाथ महाराजांच्या दिंडीचे बेलापुरात आगमन होताच ग्रामपंचायत, सरपंच, उपसरपंच आणि समस्त ग्रामस्थांच्या वतीने दिंडीतील वारकऱ्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. बेलापूरकरांनी वारकरी संप्रदायाच्या आदरातिथ्याची परंपरा कायम ठेवत दिंडीच्या मुक्कामाची उत्तम व्यवस्था केली. या सोहळ्यात केवळ ग्रामस्थच नव्हे, तर विविध समाज घटकांनीही आपला सहभाग नोंदवला. नाभिक समाजाच्या अध्यक्षांनी दिलेल्या माहितीनुसार नाभिक समाजाकडून दिंडीतील वारकरी संप्रदायाच्या लोकांची मोफत दाढी आणि कटिंग करून सेवा केली जाते. ही सेवा गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असून वारकऱ्यांच्या सोयीसाठी नाभिक समाज नेहमीच तत्पर असतो.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बेलापूर नगरीत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचे आगमन होत आहे. त्या पालखीचे आम्ही नाभिक समाजाच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. तरी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही जो उपक्रम वारकऱ्यांची सेवा करण्याचा नाभिक समाजातर्फे राबवतो, तो उपक्रम असा की आम्ही त्यांची मोफत दाढी कटिंग करून देतो. ही जी सेवा आहे ती दर पंचवीस वर्षापासून अविरतपणे सुरू आहे व त्या सेवेत भरपूर प्रमाणात, मोठ्या प्रमाणात नाभिक आमचे बांधव सहभागी होत असतात. याही वर्षी आम्ही तो उपक्रम मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत. तरी जी पालखीचे जे आगमन झाले आहे त्या पालखीचे आम्ही नाभिक समाजाच्या वतीने, बेलापूर नागरिकांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. तरी ही सेवा आमच्या हातून अशीच अविरतपणे घडत राहो ही आम्ही पांडुरंगाचरणी प्रार्थना अर्पण करतो.
याशिवाय बेलापुरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळील प्रसिद्ध चहा विक्रेते रवी जाधव यांच्याकडून दरवर्षी दिंडीतील वारकऱ्यांना चहा वाटप करण्यात येते. रवी जाधव यांच्या चहाची चव आणि त्यांचे आपुलकीचे वागणे वारकऱ्यांसाठी नेहमीच सुखद अनुभव ठरते. बेलापूरच्या या आदरातिथ्याने आणि विविध समाज घटकांच्या सहभागाने संत निवृत्तीनाथ दिंडीतील वारकऱ्यांचा प्रवास अधिक सुखकर आणि प्रेरणादायी ठरत आहे.
प्रमाणे यंदाच्या वर्षी देखील निवृत्ती महाराजांची पालखी आपल्या इथे बेलापूर गावात या ठिकाणी मुक्कामी राहणार आहे. कशा पद्धतीने ग्रामपंचायतीच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने नियोजन करण्यात आलेलं आहे?
बेलापूर ही जी काही आषाढी वारी आहे त्र्यंबकेश्वरहून निघणारी, तिला बेलापूरची दिंडी म्हणून ती प्रसिद्ध आहे आणि त्यामुळं आमच्या बेलापूर ऐनतपूर परिसराच्या वतीनं आणि बेलापूर ग्रामपंचायतीच्या वतीनं दिंडीचं उत्साहात स्वागत होतं आहे.
आज या ठिकाणी ग्रामपंचायतीने जवळजवळ सहा सात ठिकाणी वॉटरप्रूफ मंडप टाकून पावसापासनं बचाव व्हावा म्हणून वारकऱ्यांच्यासाठी सोय केलेली आहे. त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीच्या वतीनं प्लास्टिकचे जे काही हे असतं प शीट्स, त्याचं वाटप होणार आहे, जे करून वारकऱ्यांचं पावसापासून संरक्षण होईल. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था एकदम तत्परपणे ग्रामपंचायतीच्या वतीनं राखण्यात येते. जनरेटरची व्यवस्था ग्रामपंचायतच्या वतीनं करण्यात आलेली आहे. लाईटची व्यवस्था करण्यात आलेली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्राचं चार पथक या सगळ्या परिसरामध्ये तैनात आहेत. एकूणच वारकऱ्यांना, भाविकांना चांगली सेवा आणि त्यांची चांगली सुविधा उपलब्ध व्हावी असं नियोजन बेलापूर बुद्रुक ग्रामपंचायतीनं केलेलं आहे.
आज वारी आपल्या गावात येते आहे, काय कसं वातावरण निर्मिती झालेले आहे, काय वातावरण म्हणताय आज?
अतिशय सकारात्मक वातावरण गावामध्ये तयार झालेलं आहे आणि ज्यावेळेस पालखीचं आगमन होतं त्या पालखीच्या आगमनाबरोबर अनेक सकारात्मक ऊर्जा ही गावात येत असते आणि त्याच पद्धतीनं सगळे नागरिकांमध्ये, सगळ्या भाविकांमध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. नाभिक समाजाच्या वतीनं देखील मोफत कटिंग आणि दाढी करण्याचं काम केलेलं आहे. या ठिकाणी तरुण मंडळाच्या वतीनं देखील चहाची व्यवस्था केलेली आहे. आमच्या श्रेया मोटर्सच्या वतीनं नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. दानी परिवाराच्या वतीनं देखील खिचडी वाटपची व्यवस्था केलेली आहे. म्हणजे एकंदरीतच सगळी अतिशय उत्साहवर्धक वातावरण आहे. पावसाचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि वरुण राजा देखील पावसाच्या वरुण राजा देखील या दिंडीचं स्वागतच करतो आहे.
महाराष्ट्रात पहिल्या दिंडीचे पायी दिंडीचे वारकरी हे वैकुंठवासी ह भ भानुदास महाराज हिरवे बेलापूरकर यांनी ही दिंडीची परंपरा सुरू केली आहे. जवळजवळ या दिंडीचं हे तीनशे सदुसष्टावं वर्ष आहे आणि स्कंदपुराणात म्हटल्याप्रमाणे बेलापूर आहे अर्धी पंढरी, झळकते निशाणं झळकते निशाणं भानुदासाच्या मंदिरी. म्हणजे भानुदास महाराजांचे तीन मठ बांधले. एक मठ त्यांचा त्र्यंबकेश्वरला आहे, एक मठ त्यांचा पंढरपूरला आहे आणि एक मठ हा बेलापूरला आहे. अशा या पावनभूमीमध्ये सर्व जाती धर्माच्या भाव भाव भाविक आणि भक्तांनी या ठिकाणी हा सोहळा, आनंद सोहळा साजरा केलेला आहे. आणि या आनंद सोहळ्याला बेलापूर ग्रामपंचायतसह सर्व स्वयंसेवी संस्था आणि विविध पक्षाचे संस्था पदाधिकारी यामध्ये सहभागी झाले आहे. या सर्वांना या ठिकाणी मी या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचा धन्यवाद मानतो.
ही सामाजिक एकोपा आणि सेवेची भावना निश्चितच कौतुकास्पद आहे. Tiranga Newsसाठी अस्लम बिनसाद, श्रीरामपूर.
Tiranga News ताज्या घडामोडींसाठी आजच लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीनतम आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Tiranga News यूट्यूब चॅनलला आजच लाईक करा आणि सबस्क्राईब करा.